आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत जागा वाटपावरून संभ्रम असल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे शिवसेनेच्या जागांवर भाजपचा डोळा असून त्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव आणला जातोय का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. याच संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरानं बोलणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For the People news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. मंडळी, 2019मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना भाजपनं एकत्र निवडणूक लढवली होती. त्यामध्ये शिवसेनेने 18 जागांवर विजय मिळवला होता. परंतु त्यानंतरच्या 5 वर्षात बरीच उलथापालथ झाली आहे. शिवसेनेत उभी फूट पडली. उद्धव ठाकरे यांच्यासोबत 18 खासदारातील केवळ 5च खासदार राहिले आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतून 13 खासदार त्यांच्यासोबत राहिले. आता महिन्यात दीड महिन्याच्या अंतरावर होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये जागा वाटपाच्या बैठका सुरू आहेत. शिवसेनेच्या खासदारांच्या बैठकीत लोकसभेला मागच्या वेळी जिंकलेल्या 18 जागा मिळाल्याच पाहिजेत असा दावा करण्यात आलाय. मात्र आता शिवसेनेत 13च खासदार आहेत. 5 खासदार हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत. त्यामुळे भाजपकडून नेमक्या याच गोष्टीचा फायदा उचलला जात असल्याची चर्चा आहे. त्यातच एकनाथ शिंदे बंड करून आलेत. आता त्यांच्याकडे दुसरा पर्याय देखील नाही. त्यामुळे भाजप देईल त्या जागा शिवसेनेला स्वीकाराव्या लागतील असंही बोललं जाते. आता शिवसेनेकडे असलेल्या लोकसभा मतदारसंघावर एक नजर टाकूयात. खासदार राहुल शेवाळे यांचा दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ, खासदार भावना गवळींचा यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ, खासदार हेमंत गोडसे यांचा नाशिक लोकसभा, खासदार गजानन कीर्तिकर यांचा मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघ, खासदार धैर्यशील माने यांचा हातकणंगले, खासदार श्रीरंग बारणे यांचा मावळ, खासदार राजेंद्र गावित यांचा पालघर, खासदार हेमंत पाटील यांचा हिंगोली, खासदार संजय मंडलिक यांचा कोल्हापूर, खासदार श्रीकांत शिंदेंचा कल्याण डोंबिवली, खासदार प्रतापराव जाधव यांचा बुलढाणा, खासदार कृपाल तुमाने यांचा रामटेक आणि सदाशिव लोखंडे यांचा शिर्डी हे 13 लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत. तर परभणीचे खासदार संजय जाधव, ठाण्याचे खासदार राजन विचारे, दक्षिण मुंबईचे खासदार अरविंद सावंत, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे खासदार विनायक राऊत असे एकूण 5 खासदार उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आहेत. शिवसेनेकडून या सर्व म्हणजेच 18 लोकसभेच्या जागा मिळाव्यात म्हणून मागणी होत असताना भाजपकडून मात्र एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या वास्तव परिस्थितीवर बोट ठेवलं जात आहे. आता शिंदे यांच्याबरोबर फक्त 13 खासदार आहेत आणि त्यातील खासदार राहुल शेवाळे यांच्यावर बलात्काराचे आरोप झालेत. त्यांच्यावरील आरोपांची चौकशी सुरू आहे. खासदार भावना गवळी यांच्यावर ईडीची कारवाई सुरू आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी त्यांची चौकशी सुरू आहे. या कारणास्तव शिवसेनेच्या खासदारांच्या या मतदारसंघावर भाजपकडून दावा सांगितला जातोय.
त्याचबरोबर ज्या शिवसेनेचे दिवंगत नेते धर्मवीर आनंद दिघे यांचं नाव घेऊन एकनाथ शिंदे प्रचार करतात, त्याच धर्मवीर आनंद दिघेंच्या व आता त्यांच्याच ठाणे लोकसभेवर भाजप दावा सांगू लागली आहे. ठाण्याचे खासदार राजन विचारे सध्या उद्धव ठाकरेंच्या सोबत असल्याने भाजपचा दावा प्रबळ मानला जातोय. शिवाय शेजारच्या कल्याण डोंबिवलीमधून एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार असल्याने तो मतदारसंघ शिवसेनेला सोडताना ठाणे लोकसभा भाजपकडे ठेवावा असा दबाव भाजपच्या नेत्यांकडून निर्माण केला जातोय. गेल्याच आठवड्यात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यासमवेत मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक पार पडली. या बैठकीत शिवसेनेचे खासदार असलेल्या 13 जागा सोडण्यास भाजपची तयारी नसल्याचं समोर आले. यामुळेच शिंदेंकडून 18 जागा मिळाल्याच पाहिजेत असे दबावतंत्र सुरू केले. उत्तर प्रदेशनंतर सर्वाधिक जागा असलेल्या महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा जिंकण्याचं भाजपचं धोरण आहे. भाजपच्या कमळ चिन्हावर लढल्यास त्याचा अधिक प्रभाव पडेल असं भाजप नेत्यांचं गणित आहे. यामुळेच भाजपला 30 पेक्षा अधिक जागा लढायच्यात. शिंदे गट आणि अजित पवार या दोन्ही गटांना मिळून 15 ते 18 जागा सोडण्याची भाजपची योजना आहे. लोकसभेला भाजपला अधिकचा वाटा मिळावा आणि त्या बदल्यात विधानसभेला शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसला जास्त जागा सोडल्या पाहिजेत किंवा सोडल्या जातील असं भाजपकडून सांगण्यात येत आहे. पण भाजपच्या आश्वासनावर एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि त्यांचे सहकारी नेते सावध भूमिका घेताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपला 350 पेक्षा अधिक जागा मिळाल्यास राज्यातील विधानसभा निवडणुकीत मित्रपक्षांची फारशी दखल घेतली जाणार नाही अशी भीती एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेच्या इतर नेत्यांना आहे. तशी चर्चाही शिवसेनेच्या खासदारांच्या बैठकीत झाल्याचं समजतं. महायुतीच्या जागा वाटपात शिवसेनेच्या वाट्याला 18 पेक्षा कमी जागा आल्या तर एकनाथ शिंदे व त्यांच्यासोबत गेलेल्यांवर उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे जोरदार टीका करतील. नेमकी हीच भीती शिंदे व सहकाऱ्यांना आहे. भाजप वापरून घेतं असा प्रचार उद्धव ठाकरेंनी आधीच सुरू केलाय. त्याचा परिणाम मतदारसंघावर किंवा मतदारांवर होऊ शकतो. शिवसेनेला आता तरी ही भीती वाटत असली तरी तुम्हाला याविषयी काय वाटतं ते या व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. जिथं आपण हा व्हिडिओ पाहताय तिथे For the People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.